आशा डांगे यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आशा डांगे.
देवेंद्राने कपटाने भोगलेल्या अहिल्याला तू तुझ्या एका पदस्पर्शाने शापमुक्त केलं, पापमुक्त केलं.
हां.
देवेंद्राने हे नाही.
हां, हे नाही ते.
देवेंद्राने कपटाने भोगलेल्या अहिल्याला तू तुझ्या एका पदस्पर्शाने शापमुक्त केलं, पापमुक्त केलं. अहिल्या, अहिल्या कित्येक शतक शिळावस्थेत तुझी वाट पाहत होती. अहिल्या कित्येक शतक शिळावस्थेत तुझी वाट पाहत होती. तुझ्या चरणाचा स्पर्श लागताच दगडाची जिवंत स्त्री झाली. हे दशरथ पुत्रा, हे दशरथ पुत्रा, हे कौशल्यानंदना, माझा एक प्रश्न आहे. राजवाड्यातील भोगविलास सोडून तुझ्यासोबत वनवास भोगणारी ती जनक नंदिनी मग कशी रे अपवित्र ठरली?
हां हां हां.
तू कसा रे ओळखू शकला नाहीस? तू कसा रे ओळखू शकला नाहीस की अग्निपरीक्षेला सामोरी जाणारी ती रामभार्या निष्कलंकित आहे म्हणून? अशोक वाटिकेत तुझी विश्वासाने प्रतीक्षा करणाऱ्या रूपवती सीतेचं शील सोन्याच्या लंकेचा राजा असणारा रावणही भंग करू शकणार नाही, हे तुझ्यातला देवही जाणू शकला नाही का? हे पुरुषोत्तमा, हे पुरुषोत्तमा, जगासाठी देव असणारा तू, हे पुरुषोत्तमा, जगासाठी देव असणारा तू सीतेसाठी मात्र नवरेपणाचा अधिकार भाव असणारा मर्यादित विचारसरणीचा पुरुषच ठरलास. आम्ही मात्र युगोन युग तुझी प्रतीक्षा करतोय. आम्ही मात्र युगोन युग तुझी प्रतीक्षा करतोय, तुझी पारायण करतोय, तुझ्या कथेची आख्यान ऐकतोय आणि तुझंच अनुकरणही करतोय आणि लोकांच्या सांगण्यावरून स्वतःच्या पत्नीचं शीलही तपासतोय. मग का हळहळण्याचं नाटक करतो आम्ही आजच्या वर्तमानपत्रातली बातमी वाचून? मग का हळहळण्याचं नाटक करतो आम्ही आजच्या वर्तमानपत्रातली बातमी वाचून, अमुक एकाने चारित्र्याच्या संशयावरून दगडाने ठेचून पत्नीचा खून केला म्हणून? अरे अरे, श्वापदाचं भक्ष्य होण्याकरता जंगलात सोडून देणं आणि माणसातील श्वापदाचं भक्ष्य होणं वेगवेगळं असतं का रे रामा? वेगवेगळं असतं का? धन्यवाद.
क्या बात. एकतर महिलांची अभिव्यक्तीला.